नमस्कार मंडळी, बीजी सरकार भाऊ यांनी मला त्या दिवशी लाईव्हमध्ये एक प्रश्न विचारला होता की ग्लायफोसेट नावाचं जे तणनाशक आहे, मीरा एकाहत्तर नावाने ते, ग्लायसेल नावाने ते, राऊंडअप नावाने ते, हे तणनाशक आपण कधीपासून मारू शकतो कपाशी पिकावर, कारण कपाशी पिकावर तणांचा त्रास खूप जास्त होत असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्या मागं साधारण चार पानाची ही कपाशी आहे, चार सहा पानाची असेल जास्तीत जास्त, म्हणजे अर्ध्या फूट. आणि माझ्या मागं तणनाशक मारणं या कपाशीमध्ये सुरू आहे. हुड लावून म्हणजे टोपी लावून जर तुम्ही मारत असाल तर तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये तणनाशक मारू शकता. कापसासारख्या पिकावर काहीही त्याचे नुकसान होत नाही. तणाच्या वयानुसार फक्त त्याचा डोस ठेवला पाहिजे. डोस किती ठेवला पाहिजे, तुम्ही जर ओरिजिनल कंपनीचं म्हणजे राऊंडअप किंवा ग्लायसेलसारख्या कंपनीचं घेत असाल किंवा एखाद्या ब्रँडेड कंपनीचं, मल्टीनॅशनल कंपनीचं घेत असाल तर तुम्ही त्याचा डोस साठ मिलीपासून ठेवू शकता. लहान म्हणजे ज्यावेळेस लहान अवस्था असते पिकाची त्यावेळेस किंवा तणाची लहान अवस्था असते. परंतु जसं मग तण मोठं होत जाईल, पीक मोठं होत जाईल, त्यावेळेस तुम्ही त्याला शंभर मिली, सव्वाशे मिलीपर्यंतही नेऊ शकता. परंतु तुम्ही जर ज्या कंपनी कधी ऐकल्या नाही अशा कंपन्यांची जर तुम्ही तणनाशकं घेत असाल तर मग त्याचा डोस थोडासा वापरू वाढून वापरला पाहिजे. अशा पद्धतीने ते आहे. तर बीजी भाऊ, बीजी सरकार भाऊ, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. तुमच्याही डोक्यात मंडळी काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा. Agri Power. धन्यवाद.